आज खरोखर आपल्या सर्वांकरता हा अतिशय आनंदाचा क्षण आहे की आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र असलेले माननीय भूषण गवई साहेब हे भारताचे सरन्यायाधीश झाले. त्यामुळे केवळ विधिमंडळाच्या वतीनं नाही, तर हे विधिमंडळ तेरा कोटी महाराष्ट्राच्या जनतेचं प्रतिनिधी आहे. त्यामुळे त्या जनतेच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांचं मनापासनं स्वागत करतो आणि त्यांचे मनापासनं आभार देखील मानतो. सामान्यातल्या सामान्य किंवा मोठ्यातल्या मोठ्या माणसांना भेटताना कधीही गवई साहेबांच्या वागणुकीमध्ये आपल्याला बदलच दिसत नाही. ते सारख्याच पद्धतीनं त्यांना भेटताना आपल्याला दिसतात. हे खरं म्हणजे त्यांच्या स्वभावाचं महत्व आहे. मला विश्वास आहे की जो काळ गवई साहेबांना चीफ जस्टिस म्हणून मिळालेला आहे त्या काळाला त्याचा उपयोग ते अशा प्रकारे करतील की ज्या दिवशी चीफ जस्टिसचं पद हे गवई साहेब सोडतील त्या दिवशी एक इतिहास त्यांनी निर्माण केलेला असेल, याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. आम्हाला सगळ्यांना गवई साहेब खूप आपला अभिमान आहे. एक मराठी माणूस, एक आमचा महाराष्ट्रातला माणूस हा त्या सर्वोच्च पदावर आपल्या मेहनतीतून तिथपर्यंत पोहोचला याचा आम्हाला सगळ्यांना आनंद आहे.